लय लागलं काय बघू?
सारखं तुम्ही हात नका लावू मला.
अरे बघू दे तर खरं.
दिवस बघा बरं कासरावर आलाय, कवाच झोपत आहे बाई हे माणूस. कवाच म्हणते लवकर लवकर आवरा, उशीर झालाय. तुम्हाला सांगितलं होतं ना लवकर आवरा म्हणून.
बडबड बंद कर बरं का तू.
बडबड बंद कर म्हणजे? अहो तुम्हाला सांगितलं होतं ना आपल्याला जायचंय म्हणून, तुम्हाला कळत नाही वय?
अरे तुला उलच कळत का मी रात्री दाऱ्यावर गेलतो.
दारावर गेलते म्हणजे मी काय मोकळी बसले वय? नुसतं झोप काढते हा माणूस, मला पण मरणाची काम आहे ती.
हा, चल पण
आवरा तुम्ही, उठा बरं, उठा म्हणलं ना, उठा लवकर, मला पण जायचंय लवकर, आवरायचंय.
अरे पा- पाच मिनिट.
तर पाच मिनिटं नाही, तुम्ही उठा लवकर, उठा म्हणते तर.
हा, पाच मिनिट. बडबड बंद कर बरं का तू. जा पण.
हा मग कधी ऐकायचं तर आपल्याला शिकवलंच नाही ना.
हम्म, हम्म, जा, जा.
असं काय करते, उशीर होईल एकतर जायला.
हम्म.
तुम्ही उठणार आहात का नाही?
नाही.
जाऊ दे बाई, या माणसाचं ना मला काही कळतच नाही. पटापटा आवरायचं, इथं येतो उशीर झालाय, कधी कळणार आहे काय माहिती या माणसाला. सोन्या
काय?
कुठे आहेस तू? तरी उठव बाबा, माझं तर काय ऐका नाही हो माणूस. कवाचा उशीर झालाय म्हणते मी, आवरायचंय.
उठा उठा बर का, उठा हा, उठा ना,
उठा उठा उठा, असंच पाहिजे याला.
हा असं उठलात ना
उठा की आता. हे कोण उचलायचं? तर काय उचलायची बिचलायची पद्धत आहे काय? तसंच उठत आहे निघत आहे कधी पण. आता कसं बोलतान?
काय आलंय?
नेहमीच आहे तुमचं, हे कोण उचलायचं?
उचल नाही तर तसंच.
मी काय कामाला बिमाला आणले काय तुम्ही मला?
मला फवारा मारायला जायचं आहे, ते आज फटाकलेलं दिसतंय चांगलं. मी येतो.
तुम्ही फवारा मारून हे कोण उचलायचं?
राहून दे, आले उचली, राहू दे.
नेहमीच बाई या माणसाचं ग, कधी ऐकत नाही.
हा, राहू दे. चल सोन्या, फवारा मारून ठीक आहे आत्ता.
आणि कधी येता तुम्ही? लवकर या, उशीर होतोय, मी आवरून ठेवते तवर.
पाणी होते, चल.
तुम्ही या.
लवकर या, उशीर होईन परत.
चला लवकर.
ए सोन्या, टरमळान.
कुठे बाबा आलो. घातलं का तांब्यानं
गावातलं गाव दहा महिने होते का बरं का बुटकुले मोठी तो
येता आधी
दिसायला आहे मी बरोबर. टाक एक दोन औषधाचं.
बास किती होते चीन?
ही ही पुढच्या वेळेस ना
हा
लय घाण वास येते.
टोपण लाव त्याचं,
लावलं घाण वास येते.
पाणी भरून द्यायचं मला तिकडं.
एक मला घेतो, थांबा. आ
बरं उकला मागचं.
थांबा का, कुठे येऊ? लावलं का?
गाय लक्ष कुठं असतं तुझं? चल चल की बादली घेऊन ये, बादली घेऊन ये.
थांबा ना, मारली कशाला? तर मला येतो घेऊन.
गेलं बाई. अ मी काय परत बोलवायला येणार नाही बर का, लवकर या तुम्ही जरा.
काय हा नको येऊ जा.
कुठे मारायची? चला येतात तिथं मारल्या.
ए गाय बन्या, बादली आणा सांगितलं तुला मी. जपाळ बादली घेऊन ये, ते राहून दे, बदली मारून आण जा पळ.
तुमचं अजून हेच चाललंय बाई. तुम्हाला म्हटलं होतं मी बोलवायला येणार नाही म्हणून.
मग शेवटची वासर राहिली.
अहो काय लग्नाला जायचंय तिथं काय पंधरवाडा उचलायला जायचंय होय?
तुझं आवरलं सगळं?
माझं समजा आवरून झालं, तुम्हाला म्हटलं होतं मी बोलवायला येणार नाही म्हणून.
आणि हे बघितलं का लावाळा किती वाढलाय?
तुम्ही ना तुमच्या पुढे ना मी आता नाही का फक्त हात टाकायचं राहिले बाया. किती वेळ लागणार आहे अजून तुम्हाला? अहो माझं काय ऐकायचं बेकायचं काम आहे का नाही?
शेवटची वासर ठीक आहे. शेव अरे शेव
नुसतीच वट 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 लावली मी. येडीबिडी आहे काय मी?
शेवटची राहिली म्हणा.
ऐकूनच घ्याय ना माणूस माझं.
ठीक आहे झालं,
कधी जायचंय?
घे बादली की चल, झालंय आपलं. तुझं आवरलं सगळं?
माझं समजा आवरलंय, तुमचंच राहिलंय. कावाचं म्हणत होते उठा उठा लवकर.
ते औषधाच्या बाटला कोण घ्यायचं? लगेच तोंड तोंड वर करून चालते घे ना मग.
समजा मीच करायचं का?
मग काय
हा तोंडवर करून चालली. तुम्ही कशाला आलाय मग?
मी चाललो बर का.
सगळं काम मीच करायचं, सगळं घरातलं मी बघायचं, शेतातलं मी बघायचं, लोकांचं करते काय मग?
काय लो लोकांचं करते काय?
तुम्ही काय आलाय? नुसतंच कामाला आणून ठेवलंय मला. कधी ऐकायचं कामच करत नाही हा माणूस. नुसतं मला काम करू करू मारून टाकलंय.
बडबड बंद कर.
काय बडबड बंद करी? येडे काय मी बडबड करते काय बाई?
चांगली जात होते मी माझ्या बापा संग, तर नाही जाऊ दिलं. बसले या माणसाच्या इशू.
जायचं ना मग.
कशाला थांबवलं मग मला?
या अशी पिढा नको मला असली बडबड करते मोकार
अयो, लग्न करूस तर तुम्हाला फिड नाही दिसली होय?
बडबड बंद करून.
हा मारा मारा मारायचंच राहिलंय तुमचं आता बाकी.
गप.
माझ्या आई बापाने म्हणलं होतं चांगलं नको लग्न करू या माणसा संग, तुमच्या संग लग्न केलं आणि पश्चाताप होतोय आता मला.
बस ना बस ना तू कबर रे नुसतं काय.
चला चला, उशीर होऊन राहिलाय, चला. नुसतं मलाच बडबड करा, स्वतःच्या चुका तर तुम्हाला कधी दिसलं आहे का?
जा पाणी वत गाड्या पुढं, तू पाणी वत, मी आंघोळ करतो लगेच.
मी हात पाय तोंड धुवून जातो बर का.
हा
ठेवा आता ते पटकन, घ्या पटकन आवरून.
अंडर पॅन्ट आणि टाय वरती करतो आंघोळ.
समजून मी चालून द्यायचं का हो तुम्हाला?
तू नाही देणार का? लोक देतील का आणून?
चांगली तरा झाली बाई यांचं, असं न उचला यांचं, असं आणून न द्या सगळे कपडे.
जा जा दे.
मी चाललो मी
काय कुठे
चाललो बर का मी.
हा सापडत आहे का नाही?
दमदीर हाय का नाही जरासं? आणते ना जणू.
हो वर बावल्या बघ ती बघ इथं.
तुमचं तुम्हालाच माहित नसतंय कुठं ठेवताय.
पाणी लय गरम आहे, गार पाणी आण जा.
धरा.
आज जा तिथून बघू तू बघू नको माझ्या तोंडाकडे.
काय
पाणी आण म्हणा गार.
द्या यांना, समजू द्या यांना, तरी कधी आवरत नाही या माणसाचं. धरा, आवरा पटकन आता.
आज जा
किती वेळ लागणार आहे?
दोन मिनिटं
लवकर लवकर आवरा, तिथं उशीर होईल लग्नाला.
जा ना तू पुढे जा. कपडे का कपडे काढून ठेव, आलो मी.
आता निघा की बाहेर, किती वेळ लावताय?
थांब की रुमाल रुमाल फिमाल बघू देवा.
आता वा बाहेर उशीर झालाय, लय वेळ लागतो बाई या माणसाला. बायांचं बरं नसतं यांचं. ए, थांबा, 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 थांबा. बॅग आणते मी माझी.
वर बावल्या बघायचं नुसतं, लय ध्यानदार बाया नाही तरी.
हा तुमचं लय ध्यान असते, राहू द्या, माझं सगळं व्यवस्थितच असतंय जागेवर.
बस चल बस की.
दमाची दमच नाही बाई या माणसाला.
काय झालं गाडीला?
बरोबर
झटकं का म्हणून आणते मग? काय झालं बघा तर.
पेट्रोल बी आहे,
पेट्रोल आहे मग बंद कस काय पडली?
लिकेज झालं कुठं तरी काहीतरी होतंय.
या माणसाचं ना ध्यानच नाही जाग्यावरती.
थांब ना तू,
मुदाम करता ना तुम्ही असं? हा तुम्हाला माहिती ना जायचंय, माझ्या नातेवाईकाचं असलं ना काही काम की तुमच्या नेहमीच आहे. आता बघा लवकर त्याला काय झालंय. नेहमीचीच कटकटे बाई या माणसाला, मारण्याचा उशीर झालाय, लोक वाट बघत असते माझी.
शांत बस बरं का तू, माझा डोकं काय गरम करू नको.
हा तुम्ही मला शांत करा, मला शांत करा. तुमचं डोकं झालं मला तिथं काय म्हणते लोक, नाव ठेवतात का नाही? जरासं गेले असते, चार दोन शब्द बोलले असते त्यांच्याशी, पण नाही ना तुम्हाला देखवत नाही. मी
तुला माहिती गाडीचं काय कळतं का? बघ बरं तुला तू बघता येत असेल तर.
मला कळत असते, मी कायला म्हटले असे. बघा तुम्ही तुमची गाडी आणले असल्या खेडम्या रस्त्याने, माहिती होतं तुम्हाला असला रस्ता इकडनं कशाला घेऊन यायचं बरं मला?
मग तिकडून दहा किलोमीटर जाण्यापेक्षा म्हणलं दोन किलोमीटर मध्ये जाऊ आपण मधून.
हा दोन किलोमीटर तुम्ही मुदाम आणलंय मला.
मला काय स्वप्न पडत का तेव्हा असलं होणार आहे म्हणून?
तुमची गाडीच खेडमी आहे आणि ते रस्ता खेडमा आणलंय मला इकडं. माझ्या माहेरला जायचं म्हणलं का तुम्हाला लय त्रास त्रास होतो लगेच.
तू डोकं खाऊ नको बरं का माझं.
मी डोकं खाते तुमचं? मी डोकं खाते? कस काय गाडी बंद पडली?
आता मला सांगून पडले काय पण.
तुम्हाला नाही माहिती मग कोणाला माहिती?
चल माग चल.
तुम्ही माझ्या ओरडत नका जाऊ बरं का, मी तुम्हाला आधीच सांगते. नेहमीच नुसती कटकट कटकट आहे, सकाळी उठल्यापासून कटकट लावलेली तुम्ही, म्हणून हे असं झालंय.
तुझी साडेसाती लागली माझ्या माग.
मी साडेसाती आहे? मग काय लग्न केलं माझ्या संग? साडेसाती तर काय लग्न केलं तुम्ही माझ्या संग? गप हा आता गप बसता तुम्ही. करा ते चालू,
अरे बायाच्या पुढे कोरडं डोकं आपतो मी माझं. तू तनी बाया उग
ते चालू करा, करा चालू. उशीर झालाय, लग्नाचा टायमिंग होऊन जाईल.
चालू आहे ना ना
तुमचे नेहमीच आहे, कशी चालू होईल? कुठं देताय आणि कोणाला नेताय गाडीवर त्यांनाच माहिती.
कोणाला नेलं मी?
मला माहिती का? मला विचारून जाता काय तुम्ही कुठं जाता? बसा तुमच्या गाडीला हे करीत, मी चालले माझी मी.
तू थांबायची गपचेप,
काय थांबून करू तुमच्या गाडीत ना?
बघू दे की मला काय होतंय आधी.
ती गाडी चालू आहे ना, खेडमर रस्त्याने आणली आधी चेक तर वैताग ना वैताग नुसतं या माणसाचा. पण म्हणजे
ए यार बाया कुठं चालले तू?
मी चालले माझी मी, तुमची गाडी तुम्ही बसा.
अरे तिकडे रानडुकर हिंडत त्यात एखादी दृष्टी दिले पडशील वर तांगड्या करून. ये माझ्या गाडी.
काय आता इथं बोलून करणार आहे? तिकडे रांडे डुकरान, इकडे तुम्ही.
तू काय डुकरात जमा करते काय मला?
तुम्हाला समजायचं ते समजा, मला काय माहिती.
येडपाड बाया काही बोलायला लागले आता तर व- काय बरं गिनेन गेले का?
तसंच झालंय, तिकडून त्या ढुसणे देतात आणि इकडून तुम्ही.
हा.
तुमची गाडी एक तर खिडमी आणता नीट नाही आणता का? बायकोला माहेरी घेऊन चालले तुम्ही सासरवाडीला, जरा काही शान बिन आहे का नाही तुमची? गाडी नीटच बघून आणावा ना मग.
जाते तर पंधरा वेळा गोळा कर.
तुम्ही आता तिची येळ आणली माझ्यावर. कधी जायचंय लग्नाला? उशीर झालाय, ती गाडी चालू आहे ना.
बस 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 बस. चपला ती मार.
धरा. आता चला लवकर, नाही तर परत मध्ये बंद पडायची.
लय लागलं काय बघू.
सारखं तुम्ही हात नका लावू मला.
आ, बघू दे तर खरं.
आणि काय आडमुठा माणूस आहे काय माहिती, कसं नशिबात दलिंदर पडलंय माझ्या दळभद्र कुठलं.
पिचाकला पिचाकला काय
नुसतं तेवढंच करा तुम्ही, तुम्हाला बायकोची काळजीच नाहीये.
लय
माग माणूस बसलाय का नाही बसलाय बघत सुद्धा नाही.
नीट बसायचं की धरायचं की मग नीट.
आ नीट बसायचं तुम्हाला नीट नाही गाडी चालवत्या, दम आहे का नाही तुम्हाला बसूच तवर? कबर मोडलं माझं बार इथं.
उठ चल आपण दवाखान्यात जाऊ. जाता जाता
आता तिथं लग्नात जाऊन माणसांमध्ये चव घालवाय बसलोय माझी.
नाही सांगत बा कोणाला मी मी कशाला सांगन कोणाला?
तुमचं काय भरोसा नाही मला आता, मला ना तुमच्यावरती विश्वासच नाही राहिलेला. लागलंय बायकोला त्याचं काहीच नाही या माणसाला.
नाही चल. कमराला हेच का नाही बसला कुठं काय?
तुम्ही फक्त बघायचीच काम करा, दवाखान्यात नका देऊ मला. मला नाही जायचं कुठं लग्नाला बिग्नाला, जा
चल उठ चल.
तिथं माणसांमध्ये असा अवतार घेऊन जाऊ का मी आता?
हा उठशील का तशीच बसशील मग?
आता धरू दादा हात हात द्या का मी तसेच उठू? आय ग आयो,
सावकाश घाल हा चप्पल घाल चपला.
वाटलं केलं ग या माणसासंग लग्न करून मी माझं. हात द्या आता.
थोडं चल बस. चल.
आता तरी नीट नेतान का? का तिथं जाऊ सर राहीन का नाही मी?
नाही राहीन राहीन धर. लय बोल.
फक्त माणसांमध्ये जाऊ नका काढू आता तिथं गेल्यावर, नाही तर माझ्या बापाची इज्जतच गेली.
बस हळूहळू.
तुम्ही हळू चालू आधी. आई गो, हा हळू चाल, माग बघा आता, नाही तर परत पडायचे.
बसली का? पॅक धर.
हम्म, मलाच बोला.
धरलं का?
हा चला चला आता.
बसली का?